नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आपण जेवण केल्यानंतर काहीतरी गोड खावंसं वाटतं. तर आज आपण कलरफुल आणि केमिकल विरहित अशी कलरफुल बर्फी बघणार आहोत. घरच्या घरी ही बर्फी बनवायला 10 ते 15 मिनिटात ही बर्फी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी नारळ घेतलेला आहे. तर या नारळाचे काळसर भाग असतो तो काढून घेतलेला आहे आणि नारळाचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत 2 आंब्याचे इथे काप करून घेतलेले आहेत. छान आंबा पिकलेला आहे आणि गोडसर आहे. आपल्या आवडीनुसार यामध्ये आता साखर घालायची. तर आपण इथे एक वाटी एवढी साखर घातलेली आहे. कमी जास्त गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. यामध्येच घालायचे आपल्याला अर्धी वाटी एवढी साय. साय नसेल घालायची तर मिल्क पावडर किंवा तुम्ही खवाही घालू शकता. तर आता हे आपल्याला मिक्सरवर बारीक फिरवून घ्यायचे. हे बघा, मिश्रण मस्त तयार झालेलं आहे. कलरही किती छान दिसतोय. आता हे मिश्रण पूर्ण एका पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. तूप वगैरे घालण्याची गरज नाही, कारण आपण याच्यात साय घातलेली आहे, त्याचं तूप बरोबर सुटतं. तर हे बघा, आता हे मिश्रण हे गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण गॅसवर शिजत असताना आपण इकडे तिकडे जायचं नाही, नाहीतर हे मिश्रण तळाला चिटकतं आणि मग याचा कलरही चेंज होतो. तर हे बघा, मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर हे मिश्रण सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे छान ह्याची बर्फी तयार होते. मस्त कलरफुल अशी बर्फी घरच्या घरी छान तयार होते. याला mango Barfi किंवा आंबावडीही म्हणू शकता. तर विकत आणल्यासारखी घरच्या घरी मस्त बर्फी तयार होते. हे पहा, मिश्रण थोडंसं अजून घट्ट होत आलेलं आहे. मस्त मिश्रण शिजू द्यायचं, म्हणजे ह्याची मस्त खुटखुटीत अशी वडी तयार होते. तर हे बघा, अजून याला एक 5 ते 7 मिनिट लागणार आहेत. आता हे मिश्रण शिजलं का कसं ओळखायचं, तर यामध्ये चमचा घालून बघायचा आणि चमच्याला जर मिश्रण चिटकलं तर हे अजून मिश्रण तयार नाही झालेलं. तर हे बघा, चमच्याला चिटकतंय, अजून आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचंय. तर 2 ते 3 मिनटं अजून आपण परत ह्याला हलवून घ्यायचंय. मस्त गोळा तयार होतो. हे पहा, अजून थोडासा गॅस कमी करायचा आहे, म्हणजे याचा कलर बदलणार नाही. आंबा घेताना केशर किंवा हापूस घ्यायचा, म्हणजे छान ऑरेंज कलरची वडी तयार होते. तर मी इथे केशर आंबा घेतलेला आहे. तर हे बघा, अजून मिश्रण तयार नाही झालेलं, म्हणजे चमच्याला चिटकतंय. चमच्याला काही चिटकणार नाही तेव्हा आपलं मिश्रण तयार होईल. तर अजून थोडंसं हलवून घ्यायचं याला. मिश्रण जसं जसं तयार होईल तसं तसं याचं तूप सुटायला सुरू होतं. तर हे बघा, आता हे तूप पूर्ण सुटत आलेलं आहे, म्हणजे मिश्रण तयार होत आलेलं आहे. तर बघूया आपण आता. हे बघा, आता अजिबात चमच्याला चिटकत नाही, म्हणजे वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता एका प्लेटला किंवा ट्रेला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ह्याची आता वडी आपण थापून घेणार आहोत. तर इथे प्लेटला आपण तूप लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये मिश्रण काढून घ्यायचं आहे.
तर मिश्रण गरम आहे, अगोदर सगळे असं उलटण्याने पसरवून घ्यायचे. नंतर या फुलपत्राला असं तूप लावून घेतलंय खालतून आणि फुलपत्राच्या साहाय्याने मिश्रण मी पसरवून घेते, कारण हाताला चटके बसतात, गरम आहे खूप. हे बघा, मिश्रण पूर्ण थापून घेतलंय. आता हे थोडंसं कोमट झालं की मग कट करून घ्यायचे. तर मस्त कलर आलेला आहे आणि साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. आंब्याचा सीझन सुरू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, आपण आता कट करून घेतले आणि कोमट झाल्यावरच कट करून घ्यायचे, नाहीतर मग वड्यांचा आकार बदलतो. हे बघा, थंड झाल्यानंतर वड्या काढून घेतल्यात, मस्त कलर आलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.